Cib news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.
काटोल तालुक्यातून मोठी बातमी. शासनाच्या राशनमध्ये प्लास्टिकच्या तांदळाची भेसळ, नागरिकांच्या जीवाशी होतोय खेळ. काटोल तालुक्यातील राशन दुकानात प्लास्टिकचा तांदूळ. खरी नवघरे येथील घटना. राशन कार्डधारक सुभाष मनसाराम धुर्वे यांनी केला खुलासा. तहसीलदार राजू रणवीर सोबत प्लास्टिकच्या तांदळावर चर्चा. शासन विनामूल्य राशन वाटप करीत आहे, परंतु याच राशनमध्ये प्लास्टिकच्या तांदळाची भेसळ होत असेल तर मायबाप सरकार जीव घेणाऱ्या भेसळवर लक्ष देणार का, की भेसळ करणाऱ्या अधिकारी यांना पाठीशी घालणार, असा संतप्त सवाल नागरिक करीत आहेत. बघूया तांदळाच्या भेसळवर नागरिकांच्या प्रतिक्रिया.
लीलाबाई साठे आणि संगीताबाई साठे हा स्वस्त धान्य दुकान चालवतात. त्या माध्यमातून त्यांनी मला वाटते काल अंदाजे सकाळी तो कंट्रोल वाटप झाला. त्यांनी हे तांदूळ घरी नेले असता ह्या तांदळामध्ये प्लॅस्टिकचे तांदूळ आढळून आले. ते त्यांनी एका ग्लासामध्ये ते अलग वेगळे काढले आणि वेगळे काढल्यानंतर त्यांना निश्चितपणे ते तांदूळ हे प्लॅस्टिकचेच आहे असे त्यांना खात्री झाली. ते खात्री करत असताना त्यांना असं वाटलं की नाही बाबा, आपण आपल्या इथे सरपंच उपसरपंचांना सांगितलं पाहिजे. त्या माध्यमातून त्यांनी मला रात्री जवळजवळ मला वाटते 9-9:30च्या सुमारास त्यांनी फोन केला आणि त्यांनी मला सांगितलं की प्रफुल्ल भाऊ उपसरपंच साहेब, आपल्या गावामध्ये जो तांदूळ वाटप झाला स्वस्त धान्य दुकानामधून, त्या तांदळामध्ये निश्चितपणे प्लॅस्टिकचे तांदूळ आढळून आले, तर आपल्याला याच्यामध्ये काय करायचं अशी त्यांनी मला सूचना केली. त्यामध्ये मी त्यांना निश्चितपणे सांगितलं की आपण उद्या सकाळला आपण काटोल तहसीलमध्ये जाऊ, तहसीलदारांना SDOंना भेटू आणि भेटल्यानंतर ते त्यांनी जे काही सूचना करतील आणि त्या तांदळामध्ये जे प्लॅस्टिकचे तांदूळ मिळाले त्याच्यावर काहीतरी ऍक्शन घेतील आणि ते DSO ला कळवतील, जिल्हाधिकाऱ्यांना कळवतील आणि त्या माध्यमातून ते तांदळावर बंदी घालतील, अशी आमची शासनाला विनंती आहे की हा तांदूळ खाल्ल्याने तो निश्चितपणे त्या तांदळाचा गोळा बनेल, कोणाला किडनीचा त्रास होईल. हा जीवानिशी खेळण्याचा एक हा तांदूळ शासनाने वाटप केलेला आहे. जरी करता फुकट मिळत असेल धान्य, पण हे धान्य चुकीचं आहे असं मला वाटते. कारण ते तांदूळ अक्षरशः आज आम्ही तहसीलदार साहेबांना भेटलो, तहसीलदार साहेबांनी सुद्धा ते चाखले तेव्हा त्यांना सुद्धा वाटलं की हे प्लास्टिकचे तांदूळ आहे, कारण तो हलक्या प्रकारचा होता, तो जाडा प्रकारचा होता.
आणि म्हणून ती शासनाने खरोखर खबरदारी घ्यावी आणि त्याच्यावर बंदी घालावी, त्या तांदळावर बंदी घालावी. गरिबाशी खेळू नये. गरिबाला इतकं अनाज आम्ही मोफत देतो, सगळ्या पद्धतीचं असं करतो तसं करतो, हा ज्या वल्गना करतात शासन, आणि हे शासन वल्गना करत असताना यांनी खबरदारी घ्यायला पाहिजे की हे तांदूळ असे लहान मुलांच्या खिचडीमध्ये, लहान मुलांच्या पोटामध्ये गेल्यानंतर आज कुठलाही आजार होऊ शकतो, त्याच्या किडनीवर फरक पडू शकतो, त्याच्या लिव्हरवर फरक पडू शकतो किंवा तो जीवानिशी तो व्यक्ती काही वर्षानंतर त्याला आपला प्राण गमावू शकतो, अशी आम्हाला चिंता वाटू लागलेली आहे.
सरपंच राजू साठे, आमच्या गावामध्ये आमचा मित्र सुभाषजी धुर्वे यांनी असे सांगितले की तांदळामध्ये प्लास्टिक तांदूळ आले आहे आणि आम्ही त्याची सुद्धा पाहणी केली आणि त्यांनी आज तहसील ऑफिसमध्ये इथे येऊन आम्ही तहसीलदारांना सुद्धा दाखवले आहे.
तांदूळ ज्यावेळेस घरी शिजवण्याचा प्रयत्न केला तर त्यावेळेस त्यांना ते त्यांच्या पत्नीला लक्षात आलं का हे तांदूळ प्लॅस्टिकचे आहे. मग त्यांनी गावातील सरपंच, उपसरपंचांना कळवलं आणि आज तहसीलमध्ये आलो आम्ही आणि सदर ही माहिती आम्ही शासनाच्या लक्षात आणून दिलं, तहसीलदारच्या लक्षात आणून त्यांनी सुद्धा या गोष्टीची खबरदारी घेतली आणि हा प्रकार शासनाने सुद्धा या गोष्टीवर लक्ष द्यायला पाहिजे आणि हा प्रकार कुठून कसा घडला आहे याचा सुद्धा शोध लावला पाहिजे, कारण हा जीवाशी खेळलेला खेळ आहे. यामुळे अनेक लोकांच्या जीवनाशी होणारे नुकसान आहे, त्याच्यामुळे अनेक प्रकारचे बिमार होऊ शकतो, त्रास होऊ शकतो, म्हणून शासनाने जे दखल घ्यावी.
CIB news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.